इथं येऊन चार दिवस बसले होते कोकणामध्ये. योगेश कदम यांनी रात्रंदिवस काम केलं. त्यावेळेला देखील अजितदादांनी मदत केली योगेश दादाला. मला ते सांगितलं पाहिजे. आणि इथं प्रचंड अशी मेहनत घेऊन आमच्या मच्छीमारांची घरं पुन्हा उभी केली. पण शिंदे साहेब, हा मुख्यमंत्री होता उद्धव ठाकरे आणि त्याचा पिल्लू, त्याचा टुनटुन उडतंय ना असं. हे साले दोघे आले नाही तिथं बघायला. कोकणाच्या मच्छीमारांचे आसव पुसण्यासाठी या उद्धव ठाकरेंना वेळ नव्हती आणि आता सगळ्या ठिकाणी सभा घेतोय, सगळ्या ठिकाणी पळतोय. ते पळायला तुम्ही लावलं त्याला, आता तुमच्यामुळे तो पळतोय. तुम्ही त्याला बाहेर काढलीत मातोश्रीतनं. अडीच वर्ष मुख्यमंत्री होता, दोन वेळेला फक्त मंत्रालयामध्ये आला माणूस आणि आता मोठमोठ्या गप्पा हाणतोय. चौदा तारखेला म्हणजे दापोलीला येणार आहे. शिंदे साहेब, प्रभाकरमध्ये मध्ये येऊ नको आता, तुला दंड बसेल. शिंदे साहेब, चौदा तारखेला चौदा तारखेला पुन्हा उद्धव ठाकरे इथं येतोय. माझी उद्धव उद्धव ठाकरेला जाहीर आव्हान आहे, तुझ्यात हिंमत असेल तर या स्टेजवरती इथंच सभा लाव आणि किती लोक जमतात स्थानिक ती भाग भाड्याने फक्त आणू नको महाराष्ट्रातून. हिंमत असेल त्याला इथं खेडला सभा लावली तर उभ्या महाराष्ट्रातून सर लोक आणली होती, उभ्या महाराष्ट्रातून, अख्ख्या महाराष्ट्रातून. जसा काय अफजल खान चालून येतो असा चालून आला होता. मला बोलायचं होतं, मला अधिक बोलायचं होतं, आपल्याला जायचं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.